नमस्कार मित्रांनो, मी आज कुठल्या मालिकेबद्दल बोलणार नाही, तर मालिका आणि चित्रपट क्षेत्रामध्ये आपल्या अभिनयाचा डंका साता समुद्रापार घेऊन जाणाऱ्या आपल्या अशोक मामांबद्दल मी आपल्या या चॅनलवर बोलणार आहे. मित्रांनो, अशोक मामा ही व्यक्तीच वेगळी आहे नाही का? म्हणजे आज आपल्याला ज्यावेळी कळालं की आपल्या अशोक मामांना पद्मश्री पुरस्कार प्राप्त झाला आहे, त्यावेळी माझंच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीचं ऊर भरून आलं असेल नाही का? कारण आज आपल्या लाडक्या अशोक मामांना पद्मश्री पुरस्कार मिळाला आहे. मित्रांनो, खरं सांगायचं तर अशोक सराफ हे एक अभिनेता म्हणून नाही तर प्रत्येक व्यक्तीसाठी अशोक मामा म्हणूनच परिचयाचे आहेत. खरं तर महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीला सार्थ अभिमान आहे की असं व्यक्तिमत्व या महाराष्ट्राला मिळालं आहे. असं बोलत असताना अंगावर काटा उभा राहतो, कारण ही व्यक्तीच खूप वेगळी आहे नाही का? ना कशाचा गर्व आणि ना कशाचा स्वार्थ, आणि म्हणूनच अशा व्यक्तीच्या हाती ज्यावेळी पद्मश्री पुरस्कार दिला जातो त्यावेळी संपूर्ण महाराष्ट्राचे डोळे नक्कीच पाणावले असतील, ते फक्त आनंद अश्रूनेच. खरंच अशोक मामा म्हणजे महाराष्ट्राच्या भूमीला मिळालेलं एक अनमोल रत्न. हा शब्दही खूप छोटाच वाटतो, कारण अनमोल रत्नापेक्षाही एक वेगळंच रत्न या महाराष्ट्राला मिळालं. अशोक मामांचा जन्म हा चार जून एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी झाला. लहानपणापासूनच अभिनयाची आवड असणाऱ्या अशोक मामांनी आपल्या कारकिर्दीला सुरुवात ही एकोणीसशे एकोणसत्तरपासून केली. मराठीतच नव्हे तर हिंदीमध्येही त्यांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला. जानकी या मराठी सिनेमातूनच त्यांनी आपल्या अभिनय क्षेत्राला सुरुवात केली आणि आजतागत कधीही न थांबणारे अशोक मामा यांनी तीनशेहून अधिक चित्रपटांमध्ये आणि मालिकांमध्ये काम केलेलं आहे. अशी ही बनवा बनवी, नवरी मिळे नवऱ्याला, भूताचा भाऊ अशा असंख्य प्रमुख चित्रपटांमध्ये त्यांनी आपल्या अभिनयाची छाप उमटवली आहे. एवढंच काय तर मालिका विश्वातही त्यांचं नाव खूप गाजलेलं आहे. हिंदीमध्ये काम करत असताना सिंगममधील त्यांची भूमिका ही कायमच लक्षात राहण्यासारखी आहे. एवढंच काय तर आपल्या सर्वांचाच आवडता चित्रपट जो आजही बघताना कितीही वेळा बघितला तरी कमीच वाटतो, तो म्हणजे करण अर्जुन. यामध्येही त्यांनी केलेली भूमिका ही कायमच लक्षात राहण्यासारखी ठरली. त्यांनी अनेक चित्रपटात विनोदी भूमिका करण्याबरोबरच काही चित्रपटात खलनायकाचीही भूमिका तितक्याच ताकदीने आणि रसिका प्रेक्षकांच्या स्मरणात राहतील अशाच साकारलेल्या आहेत. उत्कृष्ट अभिनय, सहज विनोदी प्रवृत्ती, चेहऱ्यावरील कमालीचे हावभाव आणि विनोदाची अचूक वेळ अशा असंख्य अष्टपैलूंचं व्यक्तिमत्व म्हणजेच अशोक सराफ.
अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे, सचिन पिळगावकर आणि महेश कोठारे हे या अभिनेत्यांनी मराठी चित्रपटांमध्ये फार मोठा काळ गाजवलेला आहे. अशोक मामा यांनी मी बहुरूपी हे आत्मचरित्र लिहिलं आहे. चित्रपटसृष्टीतील विनोदी चित्रपटांचा काळ गाजवणारे अशोक सराफ हे एक मराठी सुपरस्टार आहेतच आणि अशा या सुपरस्टारची पत्नी निवेदिता जोशी म्हणजेच आपल्या सर्वांच्याच लाडक्या निवेदिताताई. निवेदिताताई या खरं तर अशोक मामांच्या तोडीस तोड आहेत, कारण दोघांच्याही अभिनयाला कशाचीच तोड नाही. संपूर्ण महाराष्ट्राने ज्या जोडीचा आदर्श घ्यावा अशी जोडी म्हणजेच आपल्या निवेदिताताई आणि अशोक मामांची. आत्तापर्यंत अनेक चित्रपटांमध्ये, मालिकांमध्ये काम करत असताना आपल्या वयाचाही विसर पडत फक्त आपल्यावर विश्वास ठेवणाऱ्या रसिका प्रेक्षकांचं कसं मनोरंजन करावं हे जर कोणाकडून शिकावं तर ते फक्त अशोक मामांकडूनच. आणि याची जाणीव संपूर्ण महाराष्ट्रातील रसिका प्रेक्षकांना आहेच आणि त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाला देखील. म्हणूनच आपल्या मामांच्या या कामगिरीची पोचपावती म्हणूनच महाराष्ट्र शासनाने दोन हजार चोवीस सालचा जीवनगौरव पुरस्कार अशोक सराफ यांना घोषित केला. चौदा जून दोन हजार चोवीस रोजी यशवंतराव चव्हाण संकुलन माटुंगा येथे हा पुरस्कार अशोक मामा यांना प्रदान करण्यात आला. आणि आज दोन हजार पंचवीस रोजी आपल्या याच मामांना पद्मश्री पुरस्कार देण्यात आला. ज्यांच्या अभिनयाला तोड नाही अशा व्यक्तीच्या हाती ज्यावेळी हा पुरस्कार मिळाला त्यावेळी हा पुरस्कार अगदी योग्य व्यक्तीच्या हाती मिळाला याचा सार्थ अभिमान सर्वांनाच आहे. या पुरस्कार सोहळ्यानंतर काही क्षणातच अशोक मामांनी आपलं मतही सोशल मीडियावर टाकत सर्वांचेच आभार मानले आहेत. अशोक मामा म्हणतात की पद्मश्री सन्मान हा माझ्या जीवनातील एक विशेष आहे. मी महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो, माझ्या कुटुंबियांचे, माझ्या सहकलाकारांचे आणि सर्व प्रेक्षकांचेही आभार मानतो. तुमच्या प्रेमाशिवाय हे शक्य झालंच नसतं. तुमचं प्रेम आणि आशीर्वाद असेच कायम असू देत, असंच कायम राहू दे, असं म्हणत मामांनी सर्वांचेच आभार व्यक्त केले आहेत. आपल्या लाडक्या अशोक मामांचे खरंच मनपूर्वक अभिनंदन. आपल्या अभिनयाचा डंका साता समुद्रापार नेणाऱ्या अशोक मामांचं अभिनंदन करत असताना शब्दही अपूर्णच पडतात. आत्तापर्यंत आपण सर्वांनी टाळ्या वाजवून अशोक मामांच्या अभिनयाला तर दाद दिलीच, परंतु या सगळ्याची पोचपावती खऱ्या अर्थाने आज अशोक मामांना मिळाली, ती म्हणजे पद्मश्री पुरस्काराने. मित्रांनो, अशा या अशोक मामांबद्दल मी एवढंच म्हणेन, जसा जन्मती तेज घेऊन तारा, जसा जन्मती तेज घेऊन तारा, जसा मोर घेऊन येतो पिसारा, जसा मोर घेऊन येतो पिसारा. धन्यवाद. मित्रांनो, आजचा हा अशोक मामांबद्दलचा माझा लेख तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा हा लेख तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा लेख पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.